नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन निमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे जीवनाचे सार. जीवनाचे सार. जन्माला आलास आहेस, जन्माला आलास आहेस, थोडं जगून बघ, थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून बघ, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. दुःखाचे पहाड चढून बघ, दुःखाचे पहाड चढून बघ. यशाची चव चाखून बघ, यशाची चव चाखून बघ. अपयश येतो निरखून बघ, अपयश येतो निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं, डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ, थोडं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, जगणं कठीण, मरणं सोपं असतं. जगणं कठीण, मरणं सोपं असतं. दोघीतल्या वेदना, दोघीतल्या वेदना झेलून बघ, दोघीतल्या वेदना झेलून बघ. जिणं मरणं, जिणं मरणं एक कोडं असतं, जिणं मरणं एक कोडं असतं. जाता जाता, जाता जाता एवढं सोडून बघ, जाता जाता एवढं सोडून बघ. धन्यवाद.